श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला खूप काही चिंता लागून राहिली आहे, पण त्या सर्व काही चिंतेतून बाहेर पडण्याचा मार्गही तुझा देव घेऊन आला आहे. तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्कारिक ठरतील. बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष न करता पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देणारा हा माझा संदेश आहे. जर तुम्ही हा ऐकलात तर तुमच्या जीवनातून ते दुरीत, ते सर्व काही काळोखलेले निघून जाईल आणि माझ्या दिव्य प्रकाशाने तुम्ही लख प्रकाशाने उज्ज्वल भविष्य पाहाल. देव म्हणतात, बाळा, जर तू अगदी आरामात आहेस, आनंदात आहेस तर मीही आनंदी आहे. पण तू जर वेदना, दुःख याने ग्रस्त आहेस तर मीही आनंदी नाही. तुझ्या मनापासून माझ्यापर्यंत येण्याचा मार्ग अगदी सहज आणि सोपा आहे. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत पोहोचतो. देव म्हणतात, बाळा, काही कारणांसाठी तू जर कुणाला दोषी मानत असशील तर तसे करणे सोडून दे, कारण इतरांवर दोष देणे किंवा दुसऱ्यांना दोषी मानणे ही चुकीची सवय आहे. जेव्हा ते तुमच्यासाठी काहीही करत नाहीत तेव्हा ते सर्व काही निरर्थक आहे. तुमचे विचार थांबवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. कोण कुणासाठी काय करत आहे हे फक्त देवालाच माहीत आहे. जर तुमचे ते नाते तुमच्यासाठी काही प्रयत्न करत आहे, काही देवाकडे प्रार्थना करत आहे, तर तेही माझ्यापर्यंत पोहोचत आहे. तू जर माझ्यासाठी काही वेळ काढला आहे तर हा संदेश मनपूर्वक ऐकून घे. माझ्या शक्तीवर विश्वास ठेव, कारण माझी शक्ती तुला सहाय्य करणार आहे. तू ज्या काही गुंत्यातून जात आहेस त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही मीच तुला दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही एकटे पडता आणि खूप काही दुःखी असता तेव्हा स्वतःला एकटे मानू नका आणि हा काळ सतत राहील असे तर मुळीच मानू नका, कारण प्रत्येक वेळेस वेळ बदलते, काळ बदलतो, परिस्थिती बदलते. म्हणूनच हे देवाचे, या ब्रह्मांडाचे काही नियम आहेत जे सतत अविरत सुरू आहेत. प्रत्येक चक्र फिरत आहे आणि जर तुम्हाला आज काही कठीण वाटत आहे तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सापडेल, कारण हे अविरत चक्र जेव्हा सुरू आहे तेव्हा सुख आणि दुःख असे लागोपाठ येत राहतात, पण तुम्ही हरू नका, कारण तुम्ही देवाच्या जवळ आहात, देवाचे स्मरण करत आहात. असे केल्यामुळे देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत. तुमच्या जीवनातून कठीणात कठीण काळ संपवल्या जात आहे. तुमची ताकद वाढवल्या जात आहे. कधी कधी तुम्ही एखाद्याची बरोबरी करू पाहता, पण तसे करू नका, कारण त्यांचे कर्म वेगळे आहेत, तुमचे वेगळे आहे. तुमच्या भाग्यात काय लिहिले आहे हे तुम्हाला देखील ठाऊक नाही, म्हणून कधीही कुणाची बरोबरी करू नका. कारण आज जो तुम्हाला करोडपती दिसत आहे तो कधी रोडवर येईल, कारण त्याचे कर्म. म्हणूनच कुणाच्याही दिसण्यावरून, पाहण्यावरून त्याचा काहीही हेवा वाटून घेऊ नका, कारण करतात ते सर्व काही तुमचे कर्म. म्हणूनच कर्म चांगले ठेवा. जो कोणी आज रंक आहे तो राजाही बनू शकेल, पण त्याला त्याचे कर्म जागृत ठेवावे लागतील. कर्मांना चुकवून चालणार नाही. देव म्हणतात, मागील काळातील, मागील जन्मातील काही तुझे भोग संपतील तेव्हा तू ते सर्व काही प्राप्त करशील ज्यासाठी तू आशाभूत आहेस. होय, तुला ते सर्व काही दिल्या जाईल, पण तुमचे भोग संपल्यावर आपोआप तुमच्या दिशेने ते देवाकडून पाठवल्या जाईल. तुम्ही जर या सहमताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची शक्ती दिव्य आणि अफाट आहे. नामस्मरण केल्यामुळे तुम्ही स्वामींच्या अधिक जवळ, देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. जे काही तुम्हाला डोळ्याने दिसू शकत नाही ते देव सहज पाहतात. तुम्ही काय कर्म करता हेही देव पाहतात. तेव्हा आपले कर्म चांगले ठेवा. चांगले ठेवणे म्हणजे काय? कुणाची मदत योग्य वेळेत देणे, कुणाबद्दलही मनातून देखील वाईट विचार न करणे. खूप काही चांगल्या गोष्टी आपण रोज करू शकतो, मग त्या का नाही कराव्या? कारण त्यातून आपल्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. कधीही तुम्ही आज मागे आहात असे मानू नका, कारण देवाची कृपादृष्टी ज्या क्षणावर तुमच्यावर येईल त्या क्षणापासून तुमचे सुंदर आणि खूप भाग्याचे दिवस येतील. जेव्हा त्यासाठी तुम्ही वाट पाहत आहात तर चांगले कर्म करत राहा. तुमच्या भाग्यात चांगला भाग्योदय व्हावा, सूर्योदय व्हावा तुम्हाला असे वाटत असेल तर निरंतर काहीतरी करण्याचा प्रयत्न करा.
निरर्थक वेळ वाया घालवू नका. कधीकधी नुसतं गप्पांमध्ये तुमचा वेळ जातो. तुम्हाला या गोष्टीचा रागही येत असेल की कुणी तिसरेच माझ्याबद्दल काहीतरी बोलत आहे, पण देव म्हणतात तुझा वेळ फुकट वाया घालू नको. अरे क्षण क्षण तुझ्या आयुष्यातला मौल्यवान ठरेल. जर तू भगवंताची भक्ती करत असशील, आपल्या प्रत्येक कर्मात मन लावत असशील तर तुझ्यासाठी काहीही करणे अशक्य नाही. ज्या गोष्टी आज तुला अशक्य वाटत असतील पण त्या उद्या जाऊन तुझ्यासाठी भाग्याचे लक्षण ठरतील. तुझे जीवन पुढे जाऊ लागेल, तुझे आयुष्य बदलून जाईल, तुझ्या कामात तुला भरघोस यश मिळेल आणि तू जी काही संपदा प्राप्त करू इच्छितोस ती सुद्धा तुला सहज प्राप्त होईल. बाळा, खूप काही कठीण परिश्रमही करावे लागणार असे काही नाही, पण ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात त्यात मोठे यश दिल्या जाईल. फक्त तुम्ही आपले प्रयत्न करणे सोडू नका. कोण तुमच्या विरोधात किती काय कार्य करत आहे ते सर्व काही देव पाहून घेईल. ते सर्व काही देवावर निश्चिंत होऊन सोपवून द्या. तुमच्या मार्गात कोण अडथळे आणत आहे, कोण तुमच्याशी शत्रुता करत आहे, ते सर्व काही त्याचे कार्य तो जाणे. तुम्ही फक्त आपल्यासाठी कार्य करा आणि पुढे जा. तू फक्त देवाच्या दाखवलेल्या मार्गावर चालण्यासाठी तयार हो. देव निरंतर तुझ्या पाठीशी उभे आहेत असे मान आणि पुढे चालत राहा, कारण देवाची साथ तुला त्या प्रत्येक अडलेल्या कार्यात देखील प्राप्त होईल. तुम्ही जेव्हा देवाकडे वळता तेव्हा खूप काही तुम्ही धडपडू लागता, प्रयत्न करू लागता, अनेक संकटांना सामना करू लागता. पण देव म्हणतात, बाळा, इतरत्र भटकण्यापेक्षा तू जर देवाचे नामस्मरण करशील आणि आपले कर्म करशील तर तुला तेही मिळेल जे तुझ्या भाग्यात नाही. होय, तू सत्य ऐकत आहेस. कधी कधी खूप काही भरलेले आहे असे वाटते, पण त्या ठिकाणी ते फक्त अर्धेच असते. म्हणून जर तुम्ही पुण्याचा अधिक साठा कराल तर तेव्हा तुम्ही जीवनात ते सर्व काही आकर्षित कराल जे तुम्ही जाणू इच्छिता, पाहू इच्छिता, मिळवू इच्छिता. आनंदासाठी तुमच्या प्रयत्नांना सामोरे जा, कारण घाबरणे सोडून द्या. भय भीती तुमच्यात राहिली नाही पाहिजे, कारण संकट येतात, ती तुमची परीक्षा घेतात आणि निघून जातात. पण तुम्हाला ठाम राहायचे आहे, देवावर आपला विश्वास दृढ ठेवायचा आहे, तेव्हा संकटे टाळली जातील. बाळा, नामस्मरणात ती शक्ती आहे जी तुम्हाला ती प्रेरणा देते की तुम्ही त्या संकटांचा सामना करावा, ना की त्यांना ओलांडून पुढे जायचे आहे. गर्दीतही तुमचा देव तुमचा हात पकडून उभा आहे, तुमच्यासोबत चालत आहे. त्यामुळे तुम्ही पुढे चालणे थांबवू नका. तुम्हाला जे काही कार्य प्राप्त आहे त्यात तुम्हाला देवाची मदत मिळणार आहे.
स्वामी कृपेचा तुम्हाला लवकरच अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान माझ्यावर कृपा करेल असे मनातून ठाम निश्चय ठेवा. मग बघा चमत्कार. स्वामी कृपा तुमच्यावर निरंतर राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सर्व काही आनंदी आणि श्रेष्ठ मिळो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.